नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 12 जून सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूया येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. त्यासोबत पुढील 3 दिवसाचा जर अंदाज पाहायचा असेल तर आपल्या हिंदी चॅनलवरती भेट द्या. 10 वाजेपर्यंत पुढील 3 दिवसाचा मॉडेलनुसार अंदाज संपूर्ण देशाचा त्या ठिकाणी देण्यात येतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मान्सून आज मुंबईत दाखल झालेला आहे. हवामान विभागाने याआधीच मान्सून मुंबईत दाखल झाला असं सांगितलं होतं. मात्र आपले जो काही क्रायटेरिया आहे, जो आपण 600 हेक्टोपास्कलच्या आसपासचे जे काही वारे बघतो ते आता पश्चिमेकडून वाहू लागलेले आहेत. जमिनीलगतचे वारेसुद्धा पश्चिमेकडून आहेत, दक्षिण पश्चिमेकडून आहेत आणि याचाच अर्थ असा की मान्सून आज सकाळी मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. यासोबतच सध्या जर आपण सॅटेलाईट इमेज पाहिली तर आपल्याला दिसेल की गोव्याचा किनारपट्टीचा भाग आहे या ठिकाणी. त्यानंतर रत्नागिरीचे साधारणतः लांजा राजापूरच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचे ढग दाटलेले आहेत. या व्यतिरिक्त पालघरच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. रायगडमध्ये थोडेसे पावसाचे ढग आहेत. जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड तसेच वाशिम, अकोला, अमरावतीच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा हलक्या पावसाचे ढग पाहायला मिळत आहेत. खास करून जर पाहिलं तर या ठिकाणी संत मोताळा, जालना, घनसावंगी, अंबड तसेच पैठण, छत्रपती संभाजीनगर तालुक्यांचे पूर्वेकडील भाग, गेवराई, माजलगावचे उत्तरेकडील भागांमध्ये हे हलक्या पावसाचे ढग पाहायला मिळत आहेत. यासोबतच साधारणतः वाशिममधील कारंजा त्याच्या आसपासचा जो भाग आहे या तालुक्यांमध्ये पावसाचे ढग आहेत. मूर्तिजापूर या ठिकाणी सुद्धा पावसाचा ढग बार्शी टाकळीच्या आसपास सुद्धा दाटलेला आहे. तसेच अमरावतीतील अमरावती दर्यापूरच्या आसपास सुद्धा हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या दाटलेले आहेत. आणि एकूणच रात्रीसुद्धा या ठिकाणी बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळचा भाग असेल, परभणी, हिंगोलीचे भाग आहेत, जालना, बीडचे भाग आहेत, या ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार पावसाच्या सरी बरसलेल्या आहेत. तुमच्याकडे जर पाऊस झाला असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट करून कळवा. बाकी सध्या जर आपण मान्सूनची उत्तर सीमा महाराष्ट्राच्या नकाशात पाहायला गेलं तर मुंबई तर व्यापलेलीच आहे. त्यासोबतच जे गुजरातच्या आसपास चक्राकार वारे आहेत त्यामुळे मान्सून या ठिकाणी पालघरमध्ये सुद्धा संपूर्ण व्यापलेला आहे. ठाणे, मुंबई शहर, उपनगर या ठिकाणी मान्सून दाखल झाला आहे आणि आता हळूहळू नाशिकच्या पश्चिम भागांमध्ये मान्सून पोहोचण्यासाठी वातावरण अनुकूल आहे. नगर, छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांपर्यंत, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेडच्या भागांपर्यंत मान्सून पुढे सरकलेला आहे असा आपला अंदाज आहे. आणि जर आपण येत्या 24 तासातील पावसाचा अंदाज पाहिला तर राज्यातील पाऊस जो आहे तो हळूहळू कमी होताना दिसतोय, पण तरीसुद्धा विदर्भ मराठवाड्यातील काही भागांमध्ये आपल्याला येत्या दिवसांमध्ये मेघगर्जनेसह काही भागांमध्ये पाऊस पाहायला मिळेल. याची व्याप्ती काहीशी कमी राहू शकते, मात्र पावसाचा अंदाज हा आपल्याला पाहायला मिळणार आहे.
तसेच दरम्यानच्या काळात मध्य महाराष्ट्र आणि कोकणातही अधूनमधून आपल्याला पावसाची शक्यता ही पाहायला मिळेल. मात्र याचीसुद्धा व्याप्ती, तीव्रता जशी दरवर्षी असते त्याच्या तुलनेत कमी राहील. हे आपण तुम्हाला अगोदर सांगितलेलं की मृग नक्षत्राचा दुसऱ्या आठवड्यामध्ये राज्यात पाऊसमान कमी राहील आणि साधारणतः 18-20 तारखेच्या पुढे पुन्हा एकदा मान्सून हळूहळू सशक्त होत जाईल. कोकणाच्या भागांमध्ये मान्सून सक्रिय होईल, पश्चिम महाराष्ट्राच्या भागांमध्ये मान्सूनचे वारे पुन्हा एकदा अधिकरित्या सक्रिय होण्याची शक्यता आहे. आणि शेवटचा जो आठवडा असेल जून महिन्याचा, या शेवटच्या आठवड्यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी चांगला पाऊस राज्यात सार्वत्रिक पाहायला मिळेल. मुसळधार स्वरूपाचा पाऊस म्हणू शकता किंवा नेहमीपेक्षा जास्त प्रमाणात पाऊस जून महिन्याच्या शेवटी आपल्याला पाहायला मिळणार आहे. सोबतच विदर्भात मान्सून केव्हा येईल यावरच्या थोड्याशा कमेंट येऊ लागलेल्या आहेत, पण सध्या तरी विदर्भात मान्सूनसाठी वातावरण अनुकूल दिसत नाही आणि थोडंसं आपण थांबू शकता आणि थोड्या दिवसानंतर अजून अपडेट थोडीशी क्लिअर होईल, त्यानुसार आपण मग सांगू की विदर्भात मान्सून केव्हा दाखल होतोय. पण तुर्तास तरी हवामान विभागात सांगता येत नाही. हवामान विभाग आज काही ठिकाणी विदर्भातील मान्सून पुढे सरकला असं सुद्धा सांगू शकतं, पण आपला असून अंदाज आहे की विदर्भात मान्सून दाखल झालेला नाही आणि अजून तरी दाखल होण्याची शक्यता दिसत नाही. आणि जो काल हवामान विभागाने धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोल्यापर्यंत मान्सून दाखल झालेला सांगितलं, तो हवामान विभागाचा अंदाज आहे, आपला अंदाज नाही. आपल्या अंदाजानुसार मान्सून पालघर, नाशिक, नगरचे काही भाग, छत्रपती संभाजीनगरच्या भागांमध्ये, जालना, परभणी, हिंगोली, नांदेडच्या भागांमधून मान्सूनची उत्तर सीमा गेल्याचं आपल्याला दिसतंय. तर हेच झालं मान्सूनबाबत. आपण आजचा जर आपण अंदाज पाहिला तर आज विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, अमरावतीच्या भागांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पाऊस हे राहतील. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, गोव्याच्याही काही भागांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड या ठिकाणी हलक्या मध्यम तर काही वेळासाठी जोरदार मेघगर्जनेसह पावसाच्या सरी पाहायला मिळू शकतात. नाशिकच्या घाटाकडील भाग, पुण्याच्या घाटाकडील भाग, सातारा, कोल्हापूरच्या घाटाकडील भागांमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच नाशिक पूर्व भाग, नगरचा काय पूर्वेकडील भाग, सोलापूर, धाराशिवचे पूर्वेकडील भाग असतील, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, परभणी, हिंगोली, बीड, जालना हा जो काय भाग असेल, धुळे, नंदुरबारचा काय जो भाग असेल या ठिकाणी काय भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पाऊस सरी पाहायला मिळतील, पण सार्वत्रिक पावसाचा अंदाज नाही. त्यासोबतच या ठिकाणी कोल्हापूर, पुणे, सांगली, सातारा, नगर, नाशिकचे काही मध्यवर्ती भाग असेल या ठिकाणी सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलका ते हलका मध्यम पाऊस पाहायला मिळू शकतोय. तर अशा प्रकारे हा जिल्हानिहाय अंदाज झाला. तालुकानिहाय जर आपण पाहिलं तर विशेष पाऊस होणारे जे तालुके आहेत ते असे की हिमायतनगर, उमरखेड, किनवट, माहूर, त्यानंतर महागाव, पुसद, दिग्रस, आर्णी, पांढरकवडा, झरीजामणी, वणी, तसेच या ठिकाणी कोरपणा, जिवती, गोंडपिंपळा, राजुरे, त्याचनंतर पोंभुर्णा, गडचिरोली, एटापल्ली, आहेरी, भामरागड, सिरोंचा, धानोरा या तालुक्यांमध्ये आज पावसाची किंवा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता ही बऱ्यापैकी जास्त दिसते. त्यासोबतच रामटेक, सावनेर, कंपट्टी, मौदा या ठिकाणी सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता बऱ्यापैकी आपल्याला पाहायला मिळेल. तसेच अजून जर भाग पाहिले तर या ठिकाणी लातूरचे उत्तरेकडील जे काय भाग आहेत, अहमदपूरच्या आसपासचा भाग असेल या ठिकाणी पावसाची शक्यता राहील. शेजारचा लोहा, पालम, गंगाखेड या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता राहील. हिंगोलीमध्ये जर पाहिलं तर हिंगोली, त्यानंतर वरती वाशिम, कळमनुरीच्या आसपासचा भाग असेल, त्यानंतर कारंजा, मूर्तिजापूर या भागांमध्ये सुद्धा आज मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. तसेच या ठिकाणी अकोट, दर्यापूर, मोर्शी, वरुडच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा काही ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाच्या काही प्रमाणात सरी पाहायला मिळतील. तसेच मेघगर्जनेसह थोड्याफार पावसाची शक्यता म्हणजे साधारणतः 40 ते 50% पाऊस होऊ शकतो अशी शक्यता असण्याचे आपण तालुके पाहिले. सटाणा, देवळा, चांदवड, निफाड, सिन्नर, येवला, नांदगाव, मालेगाव या तालुक्यांमध्ये आज दुपारनंतर थोड्याफार गडगडाटी पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तसेच नेवासा, पाथर्डी, गेवराई, त्याचनंतर भूम, परांडा, कळंब, वाशी, पाटोदा, जामखेड या ठिकाणी किंवा करमाळा, बार्शीच्या शेजारच्या भागांमध्ये सुद्धा थोडाफार गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता राहील. तर हे काय आपण जे तालुके पाहिलेत ही प्रमुख तालुके आहेत, या ठिकाणी पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. या तालुक्यांव्यतिरिक्तही जे आपण जिल्हे सांगितले त्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज आहे किंवा जिल्ह्याचा जो भाग सांगितला त्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. बाकी अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.